नमस्कार, Satyadarshan न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. नाशिक ते मुंबई लोकल लवकरच धावणार. नाशिक ते मुंबई अशी लोकल सेवा लवकरच सुरू होण्याची शक्यता आहे. नाशिकपर्यंत थेट लोकल सुरू होण्यासाठी कसारा घाटाची अडचण होती, मात्र आता ही अडचण दूर होणार आहे. मनमाड ते कसारा या रेल्वे मार्गाला नवी अंतिम मंजुरी मिळाली आहे. या मार्गावर दोन मोठे बोगदे आणि कमी चढ उतार असल्यामुळे रेल्वे वाहतुकीला गती मिळणार आहे. तसेच नागरिकांचा प्रवास देखील आरामदायी आणि सोपा होणार आहे. कसारा घाट ते मनमाड रेल्वे मार्ग 140 किलोमीटरचा असून या मार्गावर समांतर रेल्वे ट्रॅक टाकला जाणार आहे. या नव्या रेल्वे लाईनमुळे बोगद्याचा डायमीटर वाढवला जाणार आहे. इगतपुरी कसारा दरम्यानचा घाट रस्त्यात ही रेल्वे लाईनचं काम केल्यास रेल्वे प्रशासन अधिक जलद होणार आहे. तसेच नाशिक मुंबई दरम्यान लोकल सेवा देखील यामुळे सुरू करण्याचा मार्ग मोकळा होणार आहे. 140 किलोमीटरच्या मार्गावर हा समांतर रेल्वे ट्रॅक टाकला जाणार आहे. मध्य रेल्वेनं याबाबत प्राथमिक आराखडा तयार केल्याची माहिती समोर येते आहे. नवीन मार्गावर new Nashik road, new Padali, Vaitarna Nagar, Chinchal Khaire ही चार नवीन स्थानके तयार होणार आहेत. या रेल्वे मार्गावर 12 बोगदे तयार होणार आहेत. नवीन रेल्वे लाईनमुळे वेळेची आणि इंधनाची बचत होणार आहे. नवीन रेल्वे मार्गामुळे दळणवळण सुलभ होण्यास मदत होणार आहे. यासाठी मध्य रेल्वेनं सुमारे 4000 कोटी रुपयांचा प्राथमिक आराखडा तयार केला आहे.